आज भोकरदन तालुक्यातील तडेगाव येथे आपण आले असता टिपू सुलतान चौकामध्ये रस्त्याची अतिशय दुर् दुर्गंधी अवस्था दिसून आली आहे. त्याबद्दल काही नागरिकांचे म्हणणे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बोल.
बोलो सरपंच.
रस्त्याची अडचण कशी व्हायची? माझी नात सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. हे रस्त्यामुळं
डेंगू झाला, डेंगू झाला त्याला.
डेंग्यू झाला,
त्याला डेंग्यू झालं, मच्छर इथं मात नाही, वाटण चालता येत नाही.
सरपंच दुर्लक्ष करतोय इथं.
आणि सरपंच ह्या गावाला नाही आहे का आहे म्हणून हे काही समजत नाही
दुर्लक्ष करतो.
आणि लक्ष देत नाही, सरपंच लक्ष देत नाही.
हे सरपंच
ग्रामसेवक सरपंचाला फोन लावला तरी ते येत नाही इथं, येऊन पाहत नाही काय चालू आहे गावात.
येत नाही, ड्युट्या देत नाही, त्याच्या बाद दुर्लक्ष करते. म्हणजे यांना गावामध्ये सरपंच आणि ग्रामसेवकची काही सुविधा आहे का नाही आहे, त्यांना काही असं काही माहीत नाही का हे गाव त्यांचं आहे का दुसऱ्याचं आहे. इथं कधी कदाचित कधीच सरपंच आणि ग्रामसेवक इथं काही असं पाहत नाही का इथं काय म्हणजे लहान लेकराचे जायची समस्या, त्यांच्या शाळा शाळाची समस्या, काही डुकरं कुणीकडं मंदिरात घुसू राहिले, काही काही मस्जिदात घुसू राहिले, इथं कोणी बोलायला तयार नाही आहे.
उपस्थित
फक्त इकडं तिकडं सरपंच राहतो त्या कोण्यात आणि तो ग्रामसेवक राहतो त्या कोण्यात. या हे थोडी समस्या हे करणार आहे. इथं एक मुलगीला डेंगू डसलेला आहे, ते डेंगूमुळं आज ती मुलगी औरंगाबादला ॲडमिट आहे I C यूमध्ये. त्याचं कोण हे करण? हे सरपंचानी आणि ग्रामसेवकांनी याचं हे घ्यावा, न लवकरात लवकर निर्णय घ्यावा. ही अशा समजा हे समस्या समजा ही जी इतकी मोठी नाळी जे येणारा समजा गावातून येणारी वाट जे समजा मोठीतली मोठी वाट आणि त्याच वाटाचं हे असल्यामुळं बी सरपंच काही नाही, पोलीस पाटील नाही, कोणीच हे करत नाही याचं.
ममता या वाटातूनच जाते म्हण.
या वाटत जायची स बेस याच्यामध्ये आहे, त्याच्या बाद जायची वाट आहे गावाची, नेमकं नंबर एकची वाट हीच जाण्या येण्याची, हीच जेव्हा वाट अशी बंद आहे तर मग सरपंच आणि ग्रामसेवक काय करताय? फक्त खातायत का फक्त?
ग्रामसेवक सरपंच यांना विचारणा केली असती केली का आपण?
काहीच नाही.
केली केली होती, येतो येतो म्हणे, काही आले नाही अजून ते.
हं.
हा, आठ दिवस झाले त्यांना या आले नाही.
मेन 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 रस्ता आहे हा या जायचा.
राजू.
आठ दिवसापासून फोन लावला सरपंचाला, ग्रामसेवकाला, ते काही आलेच नाही अजून. पुन्हा म्हणते आमची मीटिंग आहे. दररोज जर फोन लावला तरी तेच म्हणते आमची मीटिंग आहे, येत नाही ते गावात.
उसको आली जगह उसको बोलना था.